Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Gevarai vidhansabha आणि Gevarai vidhansabha म्हणजे खरं तर महाराष्ट्रामध्ये बरेचसे असे विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असा लढा आहे. मुळामध्ये महाराष्ट्रासह देशभरामध्ये अलीकडच्या काळामध्ये साक्षरता, विकास आणि सामान्य माणूस हा राजकारणापासून म्हणा, नोकरीपासून म्हणा, कुठल्या उद्योगधंद्यांपासून म्हणा, हा कायम वंचित राहिलेला आहे. आणि त्या सगळ्या गोष्टींना भरून काढायचं असेल, आल्या काही गोष्टी घडवायच्या आहेत. अलीकडच्या काळामध्ये मतदारसंघामधल्या काही समस्या आहेत आणि त्या प्रकर्षानं इथल्या प्रस्थापित राजकारणी लोकांना जाणवत नाहीत. जरी जाणवत असल्या तर त्यांना त्या करायच्या नसतात. दुसरीकडं काही लोक अशी आहेत ज्या कामाच्या गोष्टी आहेत त्या तिथल्या प्रस्थापितांनी करायला हव्यात, मात्र काही सामान्य लोक त्या ठिकाणी जे आहेत ते पुढे येऊन करतात. काही आर्थिक गोष्ट असतील, काही सामाजिक असतील, काही शैक्षणिक असतील, काही धार्मिक असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे येऊन काही लोक करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यांना नंतर भविष्यामध्ये असं वाटतं की बाबा आपणही राजकारणामध्ये गेलं पाहिजे, चार लोक आपल्यालाही ओळखतात, आपणही चार लोकांची कामं केलेली आहेत आणि विकास कामाच्या बाबतीमधून आपल्यालाही चांगलं ज्ञान आहे, सुशिक्षित आपण आहोत आणि एक सुशिक्षित राजकारणी असला तर मला वाटतं विकास कामं किंवा मग काही टेक्निकली गोष्टी आहेत त्या लवकर कळतात आणि लोकांच्या काय भावना आहेत हे सुद्धा लवकर कळतं. आणि म्हणून विकास कामाच्या बाबतीमध्ये हुशार नेता असणं फार गरजेचं असतं. या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. आणि विधानसभेबद्दल जर बोलायचं झालं तर प्रस्थापित आता फार घाबरलेले आहेत. खास करून गेवराई आणि बीड जिल्हा महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा प्रस्थापित नेत्यांना लोकसभेला जे आहे ते पराभव सहन करावा लागलेला आहे आणि विधानसभेच्या निवडणुका लगेचच लागल्यात, त्यामुळे डॅमेज कंट्रोल करता आलेला नाही इथल्या प्रस्थापित नेत्यांना. आणि या डॅमेज कंट्रोल न करण्यामुळे तिथल्या प्रस्थापित नेत्यांच्या विरोधामध्ये विस्थापित लोक उभा राहिलेले आहेत. Gevarai विधानसभेबद्दल बोलणार आहोत आणि OBC बहुजन पक्षाकडून अधिकृत उमेदवार असणारे परमेश्वर वाघमोडे माझ्यासोबत आहेत. त्यांचं राजकीय करिअर असेल किंवा मग सामाजिक असेल, ते कीर्तनकारसुद्धा आहेत, शिक्षकसुद्धा आहेत. चांगल्या चांगल्या प्रकारे त्यांची ओळख मतदारसंघामध्ये आहे आणि कीर्तनाच्या माध्यमातून, शाळा शिक्षणाच्या माध्यमातून वलय निर्माण करणारा माणूस आहे. कशा प्रकारची रणनीती असणार आहे, विधानसभेमध्ये येण्याचं काय धोरण होतं विचारणार आहे. तुमचं marathi Maharashtraमध्ये स्वागत आहे. काय नेमकं धोरण होतं? तुम्ही उत्कृष्ट कीर्तनकारसुद्धा आहात, शिक्षक आहात आणि या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला का वाटलं की बा राजकारणामध्ये आम्ही आता आलं पाहिजे? कशी सगळी परिस्थिती होते आणि काय गोष्टी होत्या?
सर, माझी इच्छा <clears throat> 2009ला आदरणीय राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या पक्षाविषयी आणि साहेबांचे विचार, एक साधा माणूस आपल्यात बसतो, आपल्यात जेवण करतो, ही त्यांची जी वृत्ती होती त्याच्यावर आमचं मन आकर्षित झालं आणि एक आपणही त्यांच्यासोबत काम केलं पाहिजे, कामात काम काहीतरी आपण केलं पाहिजे, म्हणून 2009 पासून मी एक राजकारणामध्ये आदरणीय जानकर साहेबाच्या माध्यमातून पाऊल टाकला आणि हळूहळू समाजाचे प्रश्न वास्तविक पाहता आमचा जो समाज आहे अजूनही राजकारणाविषयी त्यांना गोडी नाही आणि जे काही 2-4 राजकारणात लोक आहेत त्यांना समाजाहिताच्या जे काही काम आहेत, समाजाविषयी जे आपली जागृती झाली पाहिजे याच्यासाठी जे काही काम करतात असे आहेत, पण ते कमी आहेत. म्हणून मी एक विचार केला 2009-10ला की या पक्षाची, कारण राष्ट्रीय समाज पक्ष जर बीड जिल्ह्यात जर कुणी वाढला असेल, तुम्ही अनेक वेळा जानकर साहेबाच्या तोंडातून ऐकलं असेल की परमेश्वर महाराज वाघमोडे अनेक वेळा त्यांनी नाव घेतले. मी माझा पगार शिक्षकाचा संप्रदायासाठी आणि पक्षासाठी घातला आणि माझं योगदान दिलं. आज कुठंतरी मग गेल्या पंचवार्षिकलाच मी माझ्या विधानसभेचा अर्ज भरला होता. आता काही नेत्याचं ऐकावं लागतं. आदरणीय माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे आणि आदरणीय जानकर साहेबांनी सांगितलं की महाराज दगडापेक्षा वीट मऊ असते, एक वेळ तुम्ही आमचा ऐकावा. म्हणून मी त्यावेळेला माघार घेतली. पण माघार घेतल्यानंतर सर मी थांबलो नाही. 5 वर्षे मी कंटिन्यू कीर्तनाच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून छोटे मोठे रस्ते, कुणी मागितलं की बा हा पांदन रस्ता आहे, इथं जाण्यासाठी आम्हाला एक मुरुम टाका 1-2 किलोमीटर हा रस्ता करून द्या, तर तेही मी केलं. त्याचप्रमाणे चकला आंबा गाव जिथं मी चांगली माझी तयारी आहे त्या ठिकाणी महिलाला जाण्यासाठी रस्ता नव्हता, गावाच्या बाहेरून असं वेशीतून महिलाला जावं लागायचं. आजही त्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर तुम्हाला तिथले सगळ्या महिला पुरुष सांगतील. तो रस्ता मी माझ्या खिशातून केला. त्या ठिकाणी पुलाच्या ज्या नळ्या असतात त्या नळ्या टाकल्या, नळकंडी पूल आपण त्याला म्हणतो, अशा 3 नद्याचे पुलं त्या ठिकाणी मी जोडण्याचं काम केलं. आणि रामरावजी महाराज ढोक गुरुवरी आहेत ते माझे, त्यांची कथा घेणं म्हणजे मंत्र्या संत्र्याला सोपी नाही आणि आवे ढवे कथा असती त्यांची. त्या कथा मी त्या ठिकाणी 2 घेतल्या. काही मुलांना, तरुण मुलांचा आग्रह की सर ट्रॉफीसाठी आम्हाला काही बक्षिसं द्या, असे 25-30 गावांनी मी ट्रॉफ्या ठेवल्या आणि ती जागृती करत राहिलो. बाळूमामाच्या मेंढ्या बाहेर होत्या, मी गेवराई तालुक्यात आणल्या आणि प्रत्येक गावामध्ये बाळूमामाच्या नावाखाली का होईना समाज जागा झाला पाहिजे म्हणून स्वतः आपण पंगत द्यायची आणि पंगत देऊन स्वतः मीच कीर्तन करायचो. मग त्याच्यामुळं जनतेमध्ये माझी चांगल्या प्रकारे नाळ जुटलेली आहे. आज का लोकांना वाटतं, प्रस्थापित लोकांना वाटतं की हे विस्थापित नको, कारण हे झोपडीतले लोक जर बंगल्यात आले तर उद्या आपल्याला नांगर हाणायला जावं लागतील. अशाही काही समस्या आहेत. त्याच्यामुळं काही लोक विनाकारण अफवाही पसरतात की गरीब मुलगा आहे, हा जर उचलला तर उद्या आपल्याला अडचण येईल, म्हणून काहीतरी सांगायचं की हे कुणाला तरी मॅनेज झाले, हे अमकेच आहे, यांना मतदानच होणार नाही, असे काही अफवा पसरणारे लोक असतात. पण मी माझ्या जनता जनार्दन मायबापाला सांगू इच्छितो आणि ते मला मानणारे आहेत. सामान्य लोक मी गेल्यानंतर मला हात जोडतात, पाय पडतात, कारण मी कीर्तनकार असल्यामुळे सगळ्यांना परिचित आहे. त्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी सांगू इच्छितो की कुणी काही अफवा पसरील, टायमिंग म्हणतील वाघमोडे सर मॅनेज झाले किंवा वाघमोडे सरला मतदान पडणार नाही, अमक्या अमक्याला मतदान करा, तर मी सर्व माझ्या जे माझ्यावर प्रेम करणारे आहेत, माझे वारकरी संप्रदायातील, शिक्षण क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील आणि सामाजिक एक आमची संघटना आहे, जिथं जिथं कुणा काही अडचणी आल्या गोरगरिबाला, कुणाला लग्नापुरता जर पैसा नसेल त्यांनाही आम्ही सहकार्य करतो, कुणाला दवाखान्यासाठी आम्ही सहकार्य करतो. अनेक लोकांचे आम्ही ऑपरेशनासाठी पैसे वगैरे, एक संघटना आहे आमची सामाजिक, त्या आमच्या सामाजिक संघटनेलाही सांगू इच्छितो, शिक्षकांनाही सांगू इच्छितो आणि संप्रदायातील महाराज लोक माझ्यासोबत आहेत. काय असतं, सामान्य लोक पुढे येऊ शकत नाही सर, किंवा महाराज लोकही पुढे येऊ शकत नाही. काल परवा प्रचाराचं नारळ फोडताना 2-4 महाराज लोक आले का लगेच त्यांना फोन आले काही की महाराज तुम्ही तर काय आजच राजकारण करायला लागले बा लगेच आत्ता महाराजामुळं. तर त्यांना त्या महाराजांनी सांगितलं, मी बी महाराजांना सांगितलं, मी जसं कीर्तन करतो, आज मी सध्या उमेदवार असताना रोहिथळ म्हणून मोठं गाव आहे, तिथं परवा दिवशी माझं सप्ताहामध्ये कीर्तन झालं. कारण का सांगतो की माझ्यावर प्रेम करणारे अजूनही लोक आहेत आणि ते प्रेम करतात. आणि त्या मायबापांना मी सांगतो, कुणी काही सांगू द्या, मी 10-15 वर्षापासून तुमच्यासाठी ज्या ज्या वेळेला तुम्ही आवाज दिला त्या त्या वेळेला मी धावून आलेलो आहे, छोट्या मोठ्या मदत केलेल्या आहे. मी काय कुठं श्रीमंताचा मुलगा नाही, कारण माझा बापही कुठं राजकारणात नव्हता किंवा माझ्या घरात कुणी संप्रदायातही नव्हतं आणि शिक्षकही माझ्या कुळात नव्हता. हे तीही संगम मी घडून आणलेला आहे आणि माझ्या परीने मी हळूहळू हळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळे मार्गाचे बळे पायठावे ज्ञानोबाराय म्हणतात, किंवा आमचा संप्रदाय वाढत असताना ह्याची आम्हा करणे काम बीज वाढावया नाम. संप्रदाय आणि राजकारण याची जोड घालणं म्हणजे एवढं सोपं नाही. संप्रदाय म्हटलं की राजकारणाच्या विरुद्ध आहे, पण त्या दोहीचीही जोड घालण्याचं काम मी या 15 वर्षात केलेलं आहे. म्हणून सर्व माझ्या संप्रदायातील आणि सर्व मायबापांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या 20 तारखेला माझं चिन्ह आहे किटली आणि त्या किटलीचं बटन सर्वांनी दाबून, कारण चहाची किटली ही सर्वांना परिचित आहे आणि त्या चहाच्या किटलीचं त्यांनी बटन दाबून मला ज्यांना वाटत नाही, ज्यांची ही अपेक्षा बी नाही की वाघमोडे महाराजांना एवढं मतदान होईल, पण सामान्य लोकांना माहीत आहे माझे जे माझ्या हृदयात ज्यांनी घरं केलेले आहे आणि मीही ज्यांच्या हृदयामध्ये घर केलेले आहे अशा लोकांना माहीत आहे की परमेश्वर वाघमोडे महाराज काय आहे. आज
कालच्या 2 दिवसाआड तुम्ही उल्लेख केला की मी नारळ फोडत असताना काही वारकरी संप्रदायाचे लोक आले होते आणि मागच्या निवडणुकीला सुद्धा तुम्ही सांगितलं की मला कोणी नेत्यांनी सांगितलं, पंकजा मुंडेंनी सांगितलं की बाबा यावेळेस थांबा. अलीकडच्या काळामध्ये आम्ही 2 दिवसात पाहिलेलं आहे की इथल्या प्रस्थापित नेत्यांना फार आता आम्ही ते पाहतो बातम्या किंवा मग त्यांचे फोटो वगैरे सोशल मीडियावर बऱ्याचशा लोकांचे तिथं प्रवेश होतात. तुम्हाला काही कुणी ऑफर दिली नाही आहे का, की कोणा थांबा म्हणलं नाही आहे का, की तुमचा प्रभाव संपलेला, असं काय आहे नेमकं काय झालं?
नाही, मला कोणी थांबा वगैरे कोणी म्हटलं नाही.
मग मागच्या निवडणुकीला का थांबावं लागलं? कोण होतं निवडणुकीला?
नाही, हां,
या निवडणुकीला पंकजा मुंडेंनी तुम्हाला का थांबा म्हणलं नाही? काय नेमकं कारण झालं याचं?
नाही, ताईचा आमचा विषय झाला. ताईचा आमची बैठक झाल्यानंतर ताईंनी तर एवढा मोठेपणा केला होता. कारण काय असतं, ज्याच्यासाठी आपण सहकार्य करतो त्यांना माहीत असतं की यांनी आपल्यासाठी बलिदान दिलेलं आहे.
जी.
तर ताईंनी स्वतः 2 वेळा सांगितलं. आम्ही ज्या ज्या वेळेला माझ्या तालुक्यातून आम्ही एक 20 महाराज लोक आणि 50 लोक ताईला भेटण्यासाठी गेलतो, त्यावेळेला ताईने सांगितलं की आता महाराजांना मी थांबा म्हणणार नाही, कारण महाराजांना माझ्या शुभेच्छा आहे. का तर महाराजांनी लोकसभेलाही माझं ऐकलं होतं, गेल्या विधानसभेलाही मागितलं, माझं ऐकून त्यांनी माघार घेतली होती. म्हणून ताईंनी ह्या वेळेला भाजपचं तिकीट आम्हाला, BJPचं तिकीट मला मिळणार होतं, कारण मी त्या स्पर्धेत होतो. पण योगायोग ते तिकीट आपल्या गेवराई तालुक्यात न मिळता भाजपचं आष्टी पाटोद्याला गेलं, त्याच्यामुळं ते आम्हाला वेळ झाला फॉर्म भरायला त्याला. आणि ताईच्या मला शुभेच्छा आहेत, कारण आज मला कोणी थांबा म्हणणार नाही. का तर आपण याच्या अगोदर 2 पाऊल ऐकलेलं आहे आणि दुसरे जे प्रस्थापित वगैरे आहे यांच्या दबावाला आम्ही घाबरत नाही. कारण गेली 20 वर्षापासून 15 वर्षापासून मी जे राजकारण करतोय ती माझं या प्रस्थापिताला धरून माझं राजकारण नाही, माझं एक वेगळी चूल आहे आमची.
जी.
हा, आणि वेगळी झोपडी असल्यामुळं आमचे आदरणीय जानकर साहेब सांगायचे की आपली अवकात आपली चौकात, माझी झोपडीच आहे ती मला बंगला आहे. तुमच्या बंगला जरी असेल आणि त्याच्यात जर बंगल्यात सुख नसेल तर त्या बंगल्यात राहण्यात काय कारण आहे, काय मजा आहे. म्हणून आम्हाला झोपडी म्हणजे सुख आहे आणि आमची झोपडी आम्ही रस्त्यावरची आहेत.
प्रस्थापित नेत्यांकडं पैसे, गाड्या, घोड्या, बंगल्या, ऐशोआराम, संस्था, कारखाने, तुमच्याकडं काय आहे आणि किती पैसे, तुम्हाला कसं शक्य आहे? आम्ही पाहिलं अलीकडच्या काळामध्ये कोट्यवधी रुपये लागतात निवडणूक लढवायला. जरी ते कायद्यात बसत नसलं तरी मागच्या दरवाज्यात किंवा मग पडदे आडून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात.
मग तुमच्याकडे काय आहे, किती पैसे आहेत, किती गोड्या, किती गाड्या, काय आहे तुमच्याकडे सगळं?
नाही, गाड्या घोड्या सगळंच असतं सर. आमदारकीची लढाई लढायची म्हणजे सोपं नाही हे सर्वांना माहीत आहे. माझ्या परीने माझ्याकडे आहे, पण माझ्याकडे जनता हीच पैसा आहे.
जी.
हा, कुणाकडे पैसा असेल, माझ्याकडे पैसा नसेल, पण जनतेचं प्रेम आहे आणि जनतेने जे प्रेम दिलेलं आहे. आज काही काही गावाने अशी परिस्थिती आहे, मी जर त्यांना सांगितलं तर ते कोट्यावधी रुपये मला गोळा करून देऊ शकतात आणि देतात.
जी.
काही असे अदृश्य हातही माझ्या पाठीमाग आहे, जे 15 वर्षाची मी जिवंत आहे, मोठमोठे कार्यक्रम घेतो. हे काय मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर घेतो असं नाही, तर जनतेच्या हिमतीवर हे मी कार्यक्रम घेतो आणि जनता मला तशी सहकार्य करते. आणि आजही मला आमदारकीसाठी अनेक लोकांचे फोन आहेत, अनेक लोकांच्या मदती आहेत.
नाही, या सगळ्या परिस्थितीमधून तुम्हाला जायचंच आहे. मात्र प्रस्थापितांकडून ज्या गोष्टी झालेल्या आहेत, म्हणजे काही विकास कामं असतील किंवा मग विकास कामं केली नाहीत. आम्ही पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये प्रस्थापित नेत्यांचे काही नातेवाईक असतील तेच सत्तेमध्ये राहत आहेत. पुन्हा एकदा काही तशी परिस्थिती निर्माण होते, म्हणजे आम्ही निवडणुका आल्या की प्रस्थापित नेत्यांच्या विरोधामध्ये विस्थापित एकत्र येतो, पुन्हा त्यांना कुठेतरी काहीतरी खोडा घालून बाहेर पाडलं जातं. जसं तुम्ही म्हटलं की मला कोणीतरी मागे थांबा म्हटलं, कोणीतरी पुढे थांबा म्हटलं, त्यावेळेस मला थांबता येणार नाही. मात्र आलटून पालटून पुन्हा प्रस्थापित सत्तेमध्ये बसतात. यासाठी तुम्ही सगळे विस्थापित लोक आहेत, हे एकत्र येता येत नाही का? तुम्ही कोणाला ऑफर दिली नाही आहे का की सोबत येऊ बा, याला सत्तेपासून थांबू बा, असं काही?
दिली सर आम्ही बऱ्या जे विस्थापित आहेत त्यांना आम्ही आजही ऑफर देतोय. आमचे कॉन्टॅक्ट चालू आहे की आपण एक आलो पाहिजे, आपण एका ठिकाणी बसलो पाहिजे. जर आपल्याला प्रस्थापिताचा जर बिमोड करायचा असेल, प्रस्थापित जर संपायचे असतील तर आपण एक आलो पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही आमच्या बैठकी चालू आहेत. आम्ही विस्थापित जे आहेत ते सर्व एक येऊनच यांना सत्तेपासून खाली खेचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला कळतात सुद्धा. तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये गावोगाव खेडोपाडी पोहोचलेले आहेत, हाही एक ठपका तुमच्यासोबत असू शकतो. मात्र Gevarai vidhansabha मतदारसंघामध्ये जर पाहिलं आम्ही तर ओबीसींचा फार मोठा मताधिक्य आहे. तुम्ही ज्या समाजामधून येता तोही समाज फार मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी आहे. तो प्रस्थापित नेत्यांसोबत यावेळी जाणार आहे का तुमच्यासोबत येणार आहे? आम्ही कधी काळी एक म्हण ऐकलेली आहे जुनी, माफ करा, की एक मेंढी धनगरांची उडी मारली की ती सगळ्याच मेंढ्या उड्या मारतात. तसं तुमच्याकडे होणार आहे का? सगळे तुमच्याकडे येऊ शकतात का प्रस्थापितांना झुगारून? त्यांच्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता तुमच्याकडे येऊ शकतात का सगळी?
सर, ते जे मन आहे ती मन व आता राहिलेली नाही, कारण आज धनगर समाजातही सुशिक्षित मुलं आहेत. कलेक्टर, ACP, तहसीलदार, सुशिक्षित मुलं झालेले आहेत. शिक्षणाचा पूर्वीच्या काळात अभाव होता धनगर समाजामध्ये, पण तो आता राहिलेला नाही. कारण ज्या दिवशी मी फॉर्म भरला आणि मला चिन्ह मिळाल्यानंतर, किटली हे चिन्ह मिळाल्यानंतर मला बरेच जणांचे फोन आले. फोन आल्यानंतर म्हटले, आजही मला फोन चालू आहेत की सर आम्हाला जरी पुढं येता येत नसेल तर आम्ही काय तुमच्यासाठी मदत करायची हे आम्हाला सांगा.
बर.
कारण आज प्रत्येक समाज जागा झालेला आहे.
आज आपण कुणालाच म्हणजे एक मेंढीने उडी आणली म्हणजे बाकीच्या मेंढ्या उड्या आणतात हे गैर आहे. आतापर्यंत प्रस्थापिताच्याच सतरांच्या उचलल्या ना, हे आमचा समाजही बोलू लागला आहे, ओबीसी समाजही बोलू लागला आणि सगळाच समाज बोलतोय.
जी जी. हं, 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 हं.
हा या
नाही, आम्ही अलीकडच्या काळात म्हणजे फार पूर्वीपासून आमचं चालत आलेलं आहे. मग गाव कोसाबाहेरचा समाज, गावामध्ये राहणारे प्रस्थापित, त्याच्यापेक्षा वेगळं व्यतिरिक्त सांगायचं झालं तर धनगर समाजाला नेहमी त्यांच्या शेळ्या मेंढ्या घेऊन गावाच्या बाहेरच राहावं लागतं. आजही आम्ही जर पाहिलं मराठवाड्यामध्ये बरेचसे बाहेरचे लोक, पश्चिम महाराष्ट्रातले किंवा विदर्भातले लोक इथे मेंढ्या घेऊन आमच्याकडे शेळ्या सांभाळायला येतात. मग त्यांच्या शिक्षणाचं काय, त्यांच्या भवितव्याचं काय, त्यांच्या कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं काय, अशा अनेक गोष्टी आहेत. आपल्या मतदारसंघामधल्या बीड जिल्ह्यातले सुद्धा अनेक लोक ऊसतोड मजूर आहेत. या सगळ्या गोष्टींसाठी इथले प्रस्थापित नेते काही करू शकलेत का? तुम्हाला त्याच्यासाठी काही करायचं आहे का? यांनी काही मुद्दे सोडलेत का? खरं तर यांच्याकडे कारखाने आहेत, शाळा संस्था आहेत, मात्र कुठं त्यांनी दोन लेकरांना दत्तक घेतलं तुम्हाला पाहायला मिळालं आहे का? अशा काही गोष्टी आहेत का?
नाही सर, धनगर समाजाच्या तर गावाने अजून रस्ते सुद्धा नाहीत.
हं.
काही गावाने आम्ही फिरतोय धनगर समाजाच्या, तर धनगर समाजाचं गाव लागलं किंवा एखादा तंडा लागला की खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हेच कळत नाही.
हं. हं.
अजूनही धनगर समाजाचे जे गाव आहेत तिथं विकास झालेला नाही. आणि त्याचप्रमाणे शिक्षणाचा अभाव जे म्हणतात, तुम्ही म्हणतात धनगर समाजाचे मेंढपाळ इकडे तिकडे फिरताना दिसतात, हे मेंढ्यावले दिसताय तुम्हाला, पण यांचे मुलं मोठमोठ्या कॉलेजला शिक्षण घेताना तुम्हाला दिसून येतील.
हो, पण सगळीच नसतील ते कदाचित. मला जितका अनुभव तितका सगळीच मेंढपाळांची लेकरं सुशिक्षित नाही आहेत.
हां,
आम्हाला आधी आम्ही पाहतोय, काल पाहिलं मी लोकांना की शेळ्या घेऊन जात असताना घोड्यावर त्यांचं ते विराड वगैरे असतं आणि लहान लहान लेकरं तिथून जात असताना आम्ही पाहिलं ते शाळेपासून वंचितच आहेत. काही ठराविक लोक बोटावर मोजणे इतके असतील किंवा मग तुम्हाला माहीत असते ते जास्त असतील. मात्र त्यांच्या भवितव्याचं काय, यासाठीच्या नव्यानं काही गोष्टी केल्या आहेत का मतदारसंघामधल्या लोकांनी? तुम्हाला त्यासाठी पुढं काही करायचं आहे का?
नाही अजून तर काही गोष्टी झालेल्या नाहीत. जे मेंढपाळा, आता आमचा एक प्रश्न होता की ह्या मेंढपाळासाठी जे रानोरानो फिरावं लागतं त्यांना, आणि रानोरान फिरत असताना अनेक वेगळे लोक असतात, त्यांना त्रास देतात, कोणी हानमार करतात, त्यांच्या त्या समस्या ज्या आहेत तर बंदिस्त शासनाने मेंढपाळासाठी बंदिस्त चारा छावण्या दिल्या पाहिजे, की त्यांच्यासाठी एक किम दिल्या पाहिजे, की त्यांना जेणेकरून कुठंही न जाता धनगर समाजाला एका ठिकाणावर राहून त्यांचा जो मेंढी व्यवसाय आहे तो एका ठिकाणी घरी घर बसल्या करता येईल.
हम्म.
ह्या शासनाकडून आमच्या अपेक्षा आहे की शासनाकडून अशा किम आल्या पाहिजे. आणि जर मला संधी भेटली आणि सर्व समाजासाठीही मी काम करणार आहे, सर्व जाती धर्मासाठी काम करणार आहे. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, आज सर्व जगाचाही मी म्हणजे विचार केला पाहिजे. धनगर समाज तर आहे, कारण मी ज्या जातीतून आलो त्या जातीचं काहीतरी द्यावं लागत असतं आणि त्यामुळं समाजाच्या जे काही समस्या आहे त्या मी जर आमदार झालो तर मी सोडण्याचा प्रयत्न करणार आहे.
विधानसभा क्षेत्रामध्ये बऱ्याचशा काही समस्या आहेत, तुम्हालाही माहीत आहेत आणि मलाही माहीत आहेत. म्हणजे सोडवण्यासाठी कुठेतरी प्रस्थापित कमी पडलेत का? पुन्हा पुन्हा सत्ता भोगायची रस्ते, तुम्ही आता उल्लेख केला की बरेचसे धनगर समाजाची गावं आहेत किंवा धनगर समाजाचीच नाहीत, अनेक गावं आहेत अशी की ज्यांना रस्ते पोचले नाहीत, वीज व्यवस्थित पोचले नाही, पाणी सुव्यवस्था, अनेक काही समस्या आहेत त्या सोडलेल्या नाहीत. मात्र लोक तरीसुद्धा प्रस्थापित लोक म्हणतात आम्ही विजन आहे, आमच्याकडे विजन आहे, आम्ही कामं करणार आहोत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा पटतात? तुम्हाला काही सांगायचं आहे का याबद्दल, काही बोलायचं आहे का?
नाही, बराबर आहे सर. त्यांना माहीत आहे की या समाजाला निवडणुका आल्या की तेवढ्यापुरतं त्यांच्या पाठीवर हात टाकायचा, गळ्यात हात टाकायचा आणि खुश करायचं. नंतर त्यांना माहीत आहे मतदान होऊसर यांचा वापर करायचा. मतदान झालं एकदा आपला विजय झाला की ह्या समाजाला सोडून द्यायचं. ही वृत्ती आहे प्रस्थापित लोकांची, पण ती मोडून काढण्यासाठीच मी हा फॉर्म भरलेला आहे.
तुमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, मग ते प्रकाश शेंडगे असतील, तिकडं लक्ष्मण हाके असतील, जानकर, हे सगळे तुमच्या सोबत आहेत का? तुमची त्यांची कधी सभा होणार आहे का? त्यांचा काही अजेंडा ठरला आहे? त्यांनी लक्ष्मण हाकेंनी मध्ये सांगितलं होतं की आम्हाला हे हे उमेदवार पाडायचे आहेत. तुम्ही एका बाजूने असंही म्हणालात की पंकजा मुंडेंच्या मला शुभेच्छा आहेत, मात्र पंकजा मुंडे महायुतीमध्ये आहेत, तर त्यांचं महायुतीचा उमेदवार तिकडं विजयसिंह पंडित आहेत. पंकजा मुंडे तुमच्यासाठी येतील की नाही माहीत नाही, मात्र लक्ष्मण हाकेंची तशी भूमिका आहे का की विजयसिंह पंडितांना सोडून तुम्हाला विजयी करायचं? ते म्हणले की मी मराठवाड्यातले काही सीट पाडणार आहे, त्यांना तुम्हाला सहकार्य आहे का लक्ष्मण हाकेंचं? काय आहे?
हो, प्राध्यापक संघर्ष येवदे, लक्ष्मण हाके साहेब यांचं मला सहकार्य आहे. आणि हे जी पक्षी आहे हा प्रकाश अण्णा शेंडगे आणि लक्ष्मण हाके साहेबाच्या माध्यमातूनच हे मला तिकीट दिलेलं आहे. स्वतः प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांनीच मला हे तिकीट दिलेलं आहे. आज तुम्ही त्यांनाही विचारू शकतात मीडियाच्या माध्यमातून, त्यांच्यामुळंच मी या उभा राहिलेलो आहे आणि त्यांची सभाही होणार आहे आणि आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे यांचीही सभा होणार आहे.
पंकजा मुंडेंच्या तुम्हाला जरी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष काही शुभेच्छा आहेत का? तुम्ही सांगितलं आता की मला त्यांच्या शुभेच्छा आहेत, कसं देणार आहेत ते, कशा शुभेच्छा देतील, काही मेसेज वगैरे काय आहे का?
नाही, त्या तुम्ही जसं म्हणतात त्या महायुतीमध्ये आहे.
हो.
महायुतीमध्ये ताई असल्यामुळे ताईला काही निर्बंध आहेत का?
उघड भूमिका घेता येत नाही.
हा, काही त्या मला सहकार्य करतील पण त्या त्यांच्या परीने करतील असं मला नाही वाटत की त्या उघड मला सहकार्य करतील म्हणून.
जी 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 तुम्ही आता बोलत असताना उल्लेखही केला की मी महायुतीचा उमेदवार होतो बीजेपीचा, मात्र ते कुणी टाळलं, कसं टाळलं, म्हणजे काय कारण होतं त्याला सांगितलं तुम्ही?
नाही, ते जे गेवराईमध्ये जे महायुतीचं तिकीट भेटणार होतं
भारतीय जनता पार्टीचं तिकीट तुम्हाला, हां.
भारतीय जनता पार्टीचं, ते इथले माजी आमदार बाजूला पक्ष सोडून गेल्यामुळे ते ते तिकीट इथं न सुटता
शिफ्ट झालं आज तिकडं.
हा, शिफ्ट झालं ते.
हां, मग ते तिकडं जर असतं तर तुम्हाला असतं तिकीट ते.
हो.
म्हणजे इकडं जर द्यायचं असतं गेवराईला
तर 100% माझा विचार होता, कारण मी 2 वेळा ऐकल्यामुळं माझा विचार होता पक्ष.
मग तिथं सांगितलं असतं तुम्हाला.
हो.
धन्यवाद. तर हे होते परमेश्वर वाघमोडे आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमधल्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. खरं तर महायुतीचं तिकीटही आपल्याला मिळणार होतं. मागच्या विधानसभा म्हणजे 2019ची विधानसभातून त्यांनी लढवण्याची तयारी केली होती, उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पंकजा मुंडेंनी त्यांना मध्यस्थी घालून माघारी घ्यायला लावली की पुढच्या वेळेस तुमचं जे आहे ते शब्द राखला जाईल किंवा मग तुम्हाला संधी दिली जाईल. वाट बघत होते ते, मात्र यावेळेस त्यांनी जे आहे ते आता त्यांना माघार घ्यायला सांगितलं होतं, पण मग मी माघार घेणार नाही असं सांगितलं. पंकजा मुंडे अदृश्य पद्धतीने माझे सहकार्य करता येईल असंही त्यांना सांगायचं आहे. मात्र महायुतीमध्ये ते असल्यामुळे त्यांना सहकार्य करता येतं की नाही हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. मात्र ते शक्य, त्यांच्या शुभेच्छा होत्या. आता अलीकडच्या काळामध्ये काय नेमकं होईल हे सांगता येणार नाही. महायुतीचे उमेदवार जरी तिथले असले तरी त्यांच्या तुलनेमध्ये मला तिथली उमेदवारी मिळणार होती अशी सगळी परिस्थिती सुद्धा सांगितली. Gevarai vidhansabha मतदारसंघामध्ये धनगर समाजासह ओबीसी समाज फार मोठ्या ताकदीनं आहे आणि हे धनगर समाजामधून येतात. लक्ष्मण हाके यांचं एक विजन राहिलेलं आहे मध्यंतरीच्या काळामध्ये आंदोलनाच्या पार्श्वभूमीच्या नंतर, आणि त्यामुळे त्यांचं जे काही ठरलेलं आहे ओबीसी यांच्या उमेदवारांना निवडून देण्याचं, ते सुद्धा यांच्या कामी येऊ शकतं, हे सुद्धा पाहावं लागणार आहे. इथं प्रस्थापित नेते भरपूर आहेत आणि प्रस्थापित नेत्यांनी अजेंडा आखलेला आहे, त्यामुळे विस्थापितांचं काही खरं होतं की नाही हे पाहावं लागणार आहे. मात्र तरीसुद्धा विस्थापितांनी फार मोठी आशा लावून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. खरं तर प्रस्थापितांना अनेक उमेदवारी अर्ज दाखल करणारे जर अपक्ष उमेदवार असतील तर त्यांच्या फायद्याचं असतं, अशी सगळी परिस्थिती आहे. मात्र येणारा काळ ठरवेल. खरं तर महाराष्ट्रासह देशभराचा मूड हा वेगळा आहे, सत्तेच्या विरुद्ध निकाल देण्याचा किंवा मग अलीकडच्या काळामध्ये विधानसभेच्या बाबतीमध्ये जर आपण विचार करायला गेलं तर राजकीय तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की सत्ताधाऱ्यांना सोडून जे आहे ते जनता जे आहे ते इथल्या प्रस्थापितांना वाऱ्यावर सोडून त्यांना झुगारून अपक्ष उमेदवारांना सहकार्य करू शकते. अशी सगळी परिस्थिती जर झालीच तर येणाऱ्या काळामध्ये ही सगळी परिस्थिती फार प्रस्थापितांना म्हणजे लोकसभेनंतर पुन्हा एकदा विधानसभेला इथल्या प्रस्थापितांना धक्कादायक ठरू शकते, अशी सगळी परिस्थिती आहे. धन्यवाद खूप खूप आपण दिलेल्या वेळाबद्दल.